नांदुरा तालुक्यातील शेंबा येथील सरस्वती कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या ऑटोला रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या टिप्परने धडक दिली. गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास टाकरखेडा बेलुरा रस्त्यावर घडलेल्या या अपघातात आदित्य उमेश मुकुंद या चार वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. ऑटोमध्ये के जी वर्गात शिकणारे पाच विद्यार्थी होते. ऑटोतील चौघांना गंभीर दुखापत झाली असून त्यापैकी एका जखमी विद्यार्थ्याला अकोला तर तीन विद्यार्थ्यांना बुलढाणा येथील डॉक्टर काटकर यांच्या रुग्णालयात हलविण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे वसंत भोजने यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना दिली. त्रिदेव कन्स्ट्रक्शन कंपनीच्या टिप्पर क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी सत्तावन्न त्रेसष्टने विद्यार्थ्यांच्या ऑटोला धडक दिली. यावेळी वसंत भोजने यांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली आहे. या घटनेमुळे शेंबा, टाकरखेडा, बेलुरा येथे शोककळा पसरली आहे. रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या चालकाविरुद्ध कडक शासन व्हावे अशी मागणी आता जोर धरीत आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.